म्हणून इथं गौतम बुद्धाचं जास्त आहे.
औरंगाबादच्या लेण्या, यस. पूर्ण कोरीव काम, नक्षीकाम.
बोला. हॅलो.
कलाकुसर आपण पाहू शकता. यस, खूप छान. आणि एवढ्या उन्हामध्ये सुद्धा इथं खूप थंड आहे बरं. खरंच मस्त वाटते, भारी वाटते, एकदम भारी फील आहे. AC सारखा फील वाटते. खूप छान, मस्त. आपण या ठिकाणी कोरीव कामसुद्धा पाहू शकतो. खरंच आपण खरंच पाहू कोरीव काम आपण पाहू शकता या ठिकाणी. अद्भुत कलाकारीचा दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि हे पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे, दगडामध्ये. खूपच सुंदर कलाकृती आहे या ठिकाणी. खूप छान आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल कलाकुसर. खरंच मस्त आहे. आता या कलाकुसरबद्दल नेमकं सविस्तरपणे मला देखील तेवढं डिटेल माहिती नाही, पण नक्कीच आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल याच्याबद्दल माहिती पूर्ण डिटेल सविस्तर, तर आपण या ठिकाणी एक वेळेस नक्की व्हिजिट करावे. खूप सुंदर आहे. अतिशय बारीकाने जर आपण पाहिलात तर कलाकृती आपल्याला पाहायला मिळेल. खूपच जबरदस्त कलाकुसरीचा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. मस्त आहे. येस, खूप छान, मस्त आपण पाहू शकता. हा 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 हा. आणि हेच लेण्या जर आपण पावसाळ्यामध्ये पाहायला आलात तर खरंच खूप अमेझिंग असेल आधी आपल्याला फील जाणवेल या ठिकाणी. मस्त आहे, अद्भुत नजारा.
खूप छान नक्षीकाम, कोरीव काम या ठिकाणी आपण पाहायला. या ठिकाणी हे पर्यटन थायलंड येथून आलेले आहेत. थायलंड. खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. खूप अमेझिंग आहे. आपण हे पूर्ण दृश्य आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून की कलाकुसीर, कलेचं अद्भुत या ठिकाणी कशा प्रकारे आपण हे केलेलं आहे आपण पाहू शकता. याला वेरूळची लेणी नाही म्हणत, याला औरंगाबादची लेणी म्हणतात, म्हणजे छत्रपती संभाजीनगरची लेणी म्हणतात. खूप अमेझिंग कलाकुसर. हे सगळं पर्यटन स्थळे थायलंड येथून आलेले आहेत आपल्या भारत देशाला विजिट करण्यासाठी. खूप सुंदर आहे.
सगळं मूर्ती सेमच आहे.
येस, आपण पाहू शकता हे पूर्ण कलाकुसर.
इकडं इकडं.
मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. खूप सुंदर आहे. लाईटच्या बॅटरीच्या टॉर्चच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवत आहे. हे मूर्तीसुद्धा आपण पाहू शकता. या मूर्तीचं मिनिंग किंवा महत्त्व आपल्याला माहिती नाही, मला तरी माहिती नाही, पण नक्की जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर 101% आपण या ठिकाणी एक वेळेस व्हिजिट करावी आणि याच्यावर आपण आणखीन जास्त प्रकारे माहिती करून घेऊ शकतो. खूप सुंदर कलाकारी, खूप सुंदर दृश्य या ठिकाणी आहे. पूर्ण आपण मूर्ती पाहू शकता. यस, खूप छान. या ठिकाणी आपण लाईट मोबाईलच्या टॉर्चच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
อันนี้ปางนี้ก็ในสมัยที่ศิลป
खरंच खूप छान या ठिकाणी कलाकुसर आहे. आणि एवढ्या उन्हामध्ये आम्ही आलोत, याचं काहीतरी सार्थक झालं असं म्हणता येईल आम्हाला थोडक्यात. आणि आत पूर्ण थंड आहे. आत आपण पाहू शकता, मला काही दिसत नाही. मोबाईलच्या टॉर्चच्या माध्यमातून आपल्याला मी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा पूर्ण दगड आहे, दगडामध्ये कोरीव काम आहे असं मला वाटत आहे. हे जे पूर्ण रस्ता आहे, हे पूर्ण अखंड दगडामध्ये कोरलेला हा रस्ता आपण पाहत आहोत. त्याला कुठेही यस आपण पूर्ण बारकाईने सुद्धा पाहू शकता. याला औरंगाबादची लेणी आणि आता छत्रपती संभाजीनगरची लेणी असे नाव दिलेलं आहे. आपण यापूर्वी वेरूळ अजंठाची लेणी पाहिले असाल, पण हे औरंगाबादचे लेणी खूप सुंदर कोरीव काम पूर्ण अखंड दगडामध्ये. खरंच काही कलाकुसर आपल्या भारतामध्ये खूप पाहण्यासारखे आहेत. आपण काही कारणास्तव ते पाहू शकत नाही, त्यामुळे आपण त्यापासून वंचित आहोत असं मला वाटते. पण जर बाहेर देशातून पर्यटनस्थळ येऊन येते या ठिकाणी अशी कलाकुसरी पाहत असतील तर आपणसुद्धा नक्की डेफिनेट पाहावे. खूपच छान कलाकुसरचा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे.
2.75, 3.5.
खूप छान.
हां, सेम असंच आहे का?
याला औरंगाबादच्या 7 नंबरचे लेणे म्हणतात.
इकडं जो कमी जास्त आहे तर तिकडं आतमध्ये जास्त आहे असं आहे. पण तिकडं तुम्हाला 70-80 रुपयावरती शिड्या चढावं लागते.
अशोक राजा सम्राटच्या वेळेसचे हे लेणे आहेत. लेणी क्रमांक 7, औरंगाबादच्या लेण्या. आता याला नवीन नाव पडलं आहे छत्रपती संभाजीनगरच्या 7 नंबरच्या लेण्या.
संभाजीनगर.
संभाजीनगर. खरंच याबद्दल आम्हाला खूप छान माहिती दिली या ठिकाणी काकांनी. काका, तुमचं नाव?
पापालाल, पापालाल घरडे.
पापालाल गडे सरांनी दिलेली आहे. काका, खूप खूप धन्यवाद तुमचे. खूपच छान.
त्यांचं काय?